इचलकरंजीतील श्री शिवतीर्थ मध्यवर्ती बस स्थानकाच्या आधुनिकीकरणासाठी सुमारे 6.25 कोटी रुपये मंजूर झालेत. त्यातून बस स्थानकातील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे पूर्वेकडील सर्वच फलाट बंद ठेवून वाहतूक व्यवस्थेत अंशतः बदल करण्यात आलाय. इचलकरंजीतील श्री शिवतीर्थ मध्यवर्ती बस स्थानक हे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागातील मोठं बसस्थानक आहे. या बसस्थानकातून दररोज मोठ्या प्रमाणात प्रवासी ये जा करतात. आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून या बसस्थानकाच्या आधुनिकीकरणासाठी 2 कोटी आणि वाहनतळ काँक्रिटीकरणासाठी 4 कोटी 18 लाखाचा निधी मंजूर झालाय. त्यातून बसस्थानकाच्या पूर्वेकडील भाग उकरून तिथं मुर्मीकरण करण्यात आलंय. आता बसस्थानकातील मार्गाचं काँक्रिटीकरण सुरू आहे. त्यामुळे इचलकरंजी आगारानं बसस्थानकात येणाऱ्या गाड्यांच्या मार्गात बदल केलाय. Kolhapur हून येणाऱ्या बसेस शाहू पुतळा, डॉक्टर आंबेडकर पुतळा मार्गे बसस्थानकातील फलाट क्रमांक 6वर येऊन नेहमीच्या मार्गानं रवाना होणार आहेत. खिद्रापूर, नृसिंहवाडी, नांदणी, जयसिंगपूर, शिरढोण तसंच मिरज, सांगली, कागल मार्गावरील बसेस शिवतीर्थाजवळील प्रवेशद्वारातून आत येऊन दक्षिणेकडील बाजूला थांबून प्रवासी घेऊन पूर्वेकडील प्रवेशद्वारातून मार्गस्थ होणार आहेत. तर वडगाव मार्गावरून येणाऱ्या बसेस बसस्थानकात आउट गेटमधून येऊन वडगाव फलाटावर लावून परत नेहमीच्या मार्गानं जाणार आहेत. जागेअभावी कर्नाटक राज्यातील बसेसना शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या बाजूला छत्रपती संभाजी महाराज चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर तात्पुरता थांबा देण्यात आलाय. दरम्यान या बदलामुळे प्रवाशांची काही प्रमाणात गैरसोय होताना दिसतीये.